तर नमस्कार, प्रणाम, राम राम. तर बघा, आज दुसरा श्रावणी सोमवार, त्यानिमित्त श्री देव गांगेश्वर मंदिर बुरंबावडे इकडे अभिषेक राबवलो गेलो. तर आता इकडे बघा, गावातले सगळं मंडळी जेवसाठी बसले या आणि आता लवकरच इकडे जेवणाक सुरुवात होईल. तर बघा, दर सोमवारी इकडे अभिषेक असता आपल्या मंदिरात, तर तुम्ही पण इकडे येऊन दर्शन घेऊ शकता. आणि आता इकडे वाढपी जेवण वाढतात त्यांना आता थोड्याच वेळात जेवक सुरुवात होईल. तसं इकडे पुरुष मंडळी तसेच तिकडे महिला मंडळ बसल्या, ते तुमका महिला मंडळ दाखवतोय. तर इकडे महिला मंडळ जेवसाठी बसल्या. तर बघा, आता वाढपी कमी होत, यामुळे थोडं प्रॉब्लेम झालो हा, जरा वेळ लागा. हा, तर हे आता ते आमच्या गावचे अध्यक्ष संदेश मांजरेकर, ते पण इकडे पत्रावळी वाढतात. चला, हे तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. धन्यवाद.